सुरुवातीलाच मुंबईतून एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे, ती म्हणजे Thackeray बंधूंच्या युतीची घोषणा झाल्यानंतरही उमेदवारी जाहीर होत नसल्यानं आता इच्छुकांनी शिवतीर्थावर धाव घेतली आहे. अनेकांमध्ये उमेदवारीबाबत संभ्रम असल्यानं इच्छुक शिवतीर्थवर जमा झालेत. इच्छुकांची डोकेदुखी वाढत असल्यामुळे पुन्हा एकदा मनसे नेते बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई आणि संदीप देशपांडे यांच्यासह राज Thackeray यांच्यामध्ये बैठका सुरू झाल्यात आणि त्या बाजूला असणारे मनसेचे निवडणूक कार्यालय या ठिकाणी सकाळपासून मनसेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आपल्या उमेदवारीबद्दल काय अशी विचारणा करण्यासाठी सातत्यानं गर्दी करताना दिसत आहेत. अक्षय कुडकेलवार आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अक्षय, नेमकी घालमेल या कार्य
आणि जे स्थानिक पातळीवरचे नेते आहेत, विभागाध्यक्ष आहेत, त्यांच्याकडे देखील शाखाध्यक्ष असतील किंवा इतर नेते असतील, इतर पदाधिकारी असतील, ते विचारणा करतायत की नेमकं काय आपण लढायचं की नाही लढायचं, तयारी करायची की नाही करायची. कुणाला निरोप देखील गेलेले नाही आणि त्यामुळं संभ्रमाच्या वातावरणात आणि ज्या बातम्या येत आहेत की अजूनही काही ठिकाणावरचा पेच तिढा कायम आहे आणि म्हणूनच आपण ही सगळी गर्दी बघतोय. ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं राज Thackeray यांच्या निवासस्थानाबाहेरचं कार्यालय आहे, निवडणूक कार्यालय आहे आणि या ठिकाणावरूनच सगळी निवडणूक प्रक्रिया राबवली जाणार आहे. मात्र उमेदवारीचा पेच किंवा इच्छुक उमेदवार जे आहेत त्याबाबत कुठल्याही प्रकारची घोषणा होत नाही आहे. उमेदवारी अर्ज हे दाखल केले हे दिले जात नाही, एबी फॉर्म दिले जात नाही. आपण बघतोय हे संपू ही गर्दी आपण बघतोय राज Thackeray यांच्या निवासस्थानाबाहेर ही गर्दी आहे. तर आता अशा प्रकारची डोकेदुखी वाढत असल्यामुळे आतमध्ये राज Thackeray यांच्यासोबत बाळा नांदगावकर असेल, नितीन सरदेसाई असतील, त्यासोबतच संदीप देशपांडे असेल, यांची एक बैठक सुरू आहे. काही ठिकाणची रस्सीखेच सुरू आहे, काही अतिरिक्तच्या जागा हव्या आहे, काही मराठी मतदारसंघांवर पुन्हा एकदा नव्यानं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने दावा केला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये उमेदवारीचं काय याबाबत विचारणा करण्यासाठी हे सगळे नेते कार्यकर्ते आलेले आहेत. हे थेट राज Thackeray यांच्याशी चर्चा जरी होऊ शकली नसली तरी जे राज Thackeray यांच्यानंतर दुसऱ्या फळीतील नेते असतील, बाळा नांदगावकर असेल, संदीप देशपांडे असतील, नितीन सरदेसाई असेल, संजय नाईक असतील, अशा सगळ्या नेत्यांना या पदाधिकाऱ्यांकडनं कार्यकर्त्यांकडनं प्रश्न विचारले जात आहेत. आणि जी माहिती आपल्याला मिळते या सगळ्या नाराजांना एक दिशा देण्यासाठी आणि पक्षाची भूमिका सांगण्यासाठीच राज Thackeray यांना तातडीचा रंगशारदा येथे पदाधिकारी मेळावा बोलवावा लागलाय. आणि उद्या राज Thackeray नेमकं त्यांच्या जो मेळावा त्यांचा रंगशारदा येथे होऊ घातलेला आहे त्याच मेळाव्यामध्ये नेमकं कोणाला उमेदवारी, कुठल्या क्रायटेरियावर उमेदवारी, कशा पद्धतीने ह्या उमेदवारांची निवड केली जाईल आणि बंडखोरी करण्याच्या बेतात असणाऱ्यांनी ना एक महत्त्वाचा सल्ला वजा इशारा राज Thackeray हे उद्याच्या त्यांच्या मेळाव्यातनं देणार आहे.
हम्म.
त्यामुळं नेमकं या शिवतीर्थ बाहेर असेल किंवा मनसेचं जे कृष्णकुंज येथील कार्यालय आहे या बाहेर जमणाऱ्या या कार्यकर्ते, पदाधिकारी, नेत्यांच्या पदरात आज तरी कुठल्याही प्रकारची अ, काही ते पडेल किंवा एबी फॉर्म मिळेल किंवा त्यांच्या कानात सांगितलं जाईल की उमेदवारीबाबत, अशा प्रकारची कुठलीही शक्यता नाही.
म्हणजे अजूनही उमेदवारीबाबत स्पष्टता नसल्यामुळे या कार्यकर्त्यांची घालमेल वाढलेली आहे आणि अजूनही बैठका सुरू आहेत, त्यामुळे आज तरी या संदर्भात कोणतीही स्पष्ट माहिती मिळणार नाही असंही स्पष्ट होत आहे.
ज्या काही उमेदवारी जाहीर
धन्यवाद अक्षय दिलेल्या अपडेट्सबद्दल.